हॅलो मैत्रिणींनो, आज पाहूया आपण हेल्दी DudhiBhopala. याची सपक भाजी बनवणार आहे मी. आपण ही अशी पण खाऊ शकतो विदाऊट चपाती. फिक्की आली तर, कमी तिखटाची केली तर आपण अशी पण खाऊ शकतो. ज्यूस कसा पिल्या नाही जात, त्याच्यामुळे मग अशी शिजवून उकडून कशा तरी प्रकारे खायचं, भोपळा पण खायचा, कारण कोलेस्ट्रॉल कमी करते, वेट लॉस करण्यास मदत होते. भोपळा मी धुवून घेतला आणि असे कापून घेतला. हा ताजा भोपळा आहे, त्याच्यामुळे पटकन शिजते. कोथिंबीर, 3 मिरच्या, आलं. सगळ्यांना माहीत आहे भोपळ्याचे किती फायदे आहेत. आणि एक याचे वेगवेगळे व्यंजनं पण बनवू शकतो आपण. हलवा बनवू शकतो, पराठे बनवू शकतो, कोफ्ते बनवू शकतो. थोडंच तेल टाकलं आहे, शेंगदाणा तेल, मोहरी टाकली आहे, तळतळू द्यायची चांगले. जिरे टाकायचे भरपूर. जिरे पण कार्मिनेटिव्ह आहे, म्हणजे अँटासिड आहे. आणि आलं टाकलं भरपूर. तुम्ही जर लसूण खात असाल तर नक्की टाका. हलवून घ्यायचं म्हणजे कच्चेपणा निघून जातो. मिरची टाकायची 2-3, आपल्याला चवीनुसारच टाकायचं आहे लाल तिखट मिरची. तुम्ही जर जास्त खात असाल तर जास्त पण टाकू शकता. थोडासा लाल मसाला टाकला आहे, हळद टाकली आहे, पण थोडं किसून खोबरं टाकलेलं आहे आणि कोथिंबीर टाकते थोडीशी फोडणीमध्ये, म्हणजे चव चांगली येते भाजीला आणि तिखट पण जळत नाही आपलं. हलवून घ्यायचं चांगलं आणि भोपळा टाकून द्यायचं. तेल जर जास्त असलं तर विदाऊट पाण्याचा पण शिजतो हा भोपळा, कारण भोपळ्यामध्ये ऑलरेडी खूप पाणी असते. पण मी तेल कमी वापरते भाजीमध्ये. मीठ टाकायचं चवीनुसार आणि थोडंसं अर्धा कप पाणी टाकायचं शिजायला आणि झाकून ठेवून शिजवून घ्यायचा भोपळा चांगला. माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. करून बघा तुम्ही रेसिपी, छान लागते. लगेच शिजून आला ताजा भोपळा आहे. हे बघा मी असं सर्व केलं आहे.